मित्रांनो, सगळंच सरप्राईज. आज आहे आमचं कॅन्डल लाईट डिनर. हे पणत्या दोन होत्या, त्या लावल्यात आणि मस्तपैकी बेत बनलेला आहे जेवायचा. आणि तुम्हाला काय दिसतंय का नाही दिसतंय माहीत नाही, पण
काय अजून वाढलेलं नाही का?
पापड, कांदा आणि राईस.
दोन पणत्या धोपाटे सरांच्या जवळ होत्या, त्यांनी क्लुप्ती लढवली आणि candle night dinner with campaigning. चष्मे चमकतायत. हा, आणि हे.
मंडळी, धन्यवाद, एन्जॉय. मगाशी शिंदे साहेबांनी सिक्रेट सांगितलं तसं, अंधार पडल्यावर ह्या बॅटरीचा उजेड पडणार आहे. तो अंधार आता पडलाय आणि उजेडही पडलेला आहे. मित्रांनो, कॅन्डल आम्ही बंद केल्या व्हिडिओ करायचा म्हणून, आणि हे आमचे फाईव्ह स्टार कुकनी पहिलं धाडस केलेलं आहे. त्यांनी केलेलं स्वतःच खात आहे. हा व्हिडिओ माझ्या सकट. फाईव्ह स्टार कुक आमचे शिंदे साहेब, पहिले भाडे करू किराणे साहेब आणि कॅमेरा मागं मी. आता फन्ना पाडायचा आहे. वास्तविक कॅन्डल लाईट डिनरच करायचं होतं, पण तुम्हालाही व्हिडिओ दाखवायचा होता, त्यामुळं लाईटची व्यवस्था केलेली आहे. त्यांनी खरंच बरोबर सांगितलं, अंधार पडल्यावरच बॅटरीचा उजेड दिसेल म्हटलंय.